जन्म जन्मीचं पुण्य पाहिजे असेल तर संध्याकाळी पूजा करायची. महादेवाची पूजा करायची असेल तर केव्हा करावा? सायंकाळी प्रदोष काळात. सकाळी एवढं महत्व नाही, दुपारी एवढं महत्व नाही, पण संध्याकाळी सहा ते सात याला प्रदोष काळ म्हणतात. भगवान शिव आणि पार्वती आपल्या दारात येऊन बसलेले असते, म्हणून दरवाजा उघडा. नंतर दरवाजा आपण बंद करतो आणि खुशाल फिरायला जातो. संध्याकाळी देवा लागलेला पाहिजे आपल्या देवघरात, कमीत कमी तुळशीला. संध्याकाळचा वेळ असा आहे की सहा वाजता कैलासातून ते उतारतात आणि आपल्या घरापुढे येऊन बसलेले असतात, पण आपल्याला कळत नाही. म्हणून सहा ते सात वास्तविक अनेक प्रकारचे कष्ट असेल, अनेक प्रकारचा त्रास असेल, अनेक प्रकारचे विघ्न येत असेल तर संध्याकाळी नऊ वाजता कंप्लीट देवाजवळ जायचं, देवाचा अभिषेक करायचा, सगळे कष्ट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी भक्ती महा.